नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
छत्तीस तास उलटले तरी कानगावमध्ये शेतकरी कृती समितीचे आंदोलन अखंडितपणे सुरू. जगाचा पोशिंदा शेतकरी असा आंदोलनाला बसला असताना प्रशासनाचे दुर्लक्ष. सरकार कधी घेणार आंदोलकांची दखल? शेतकऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ का यावी? एखाद्याचा जीव गेल्यावर सरकार याकडे लक्ष देणार का? असे अनेक प्रश्न या आंदोलकांना पडले. या आंदोलकांशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी. पाहूयात त्यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी आता आहे Daund तालुक्यातील कानगाव या ठिकाणी. कानगाव या ठिकाणी शेतकरी जे आहेत ते आपले धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. शेतकरी आक्रोश कृती समितीच्या मार्फत सम आपल्या कानगावमधील जे काही शेतकरी आहेत ते धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. आत्ता आपण पाहू शकतो रात्रीचे एक वाजून चार मिनिटं झालेले आहेत. आता आत्ता सुद्धा या ठिकाणी समस्त जे शेतकरी आहेत तर ते आंदोलनाला बसलेले जसे आहेत. म्हणजे आपण समजू शकतो की धरणे आंदोलन आहे, मग मग आता इकडे तिकडे फिरा किंवा घरी जाऊन जेवण करून या वगैरे असे प्रकार बरेचसे ठिकाणी होतात. परंतु या ठिकाणी आपण बघतोय अर्धी रात्र झाली आहे तरी देखील यांनी जे धरणे आंदोलन जे आहे ते सुरू ठेवलेलं आहे. आपण या शेतकऱ्यांशी बातचीत करूयात. एवढं कडक आंदोलन करण्यापाठीमागे नक्की काय कारण आहे? शासनाने आतापर्यंत मला वाटतं दोन दिवस झालेत आंदोलनाला, दोन दिवसामध्ये शासनाने काय यांची दखल घेतली आहे का? शासनाचे कुठले अधिकारी यांच्याकडे आलेत का? प्रशासनातले कुठले अधिकारी आलेत का? किंवा कुठले आश्वासन वगैरे अधिकाऱ्यांनी यांना दिलंय का? तर काय सांगाल तुम्ही? आता रात्रीचे एक वाजले तरी देखील आंदोलनाला बसून आहात या ठिकाणी, काय सांगाल?
वास्तविक पाहता आतापर्यंत जेवढे कानगावमध्ये आंदोलनं झाली, हे प्रत्येक आंदोलनामध्ये प्रामाणिकपणे आंदोलन करण्याचं काम कानगाव ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्याच त्याचप्रमाणे हे धरणे आंदोलन सुद्धा करत असताना शेतकरी व ग्रामस्थ अगदी मन लावून आणि प्रामाणिकपणे करत आहेत. आंदोलन स्थळ हे कधी रिकामं ठेवत नाही. रात्र असो, दिवस असो, पाऊस असो किंवा काही अडचण असो, लोक आलटून पलटून जरी म्हटलं तरी इथं असतात. म्हणजे आता संध्याकाळ झाली म्हणून घरी जातील, झोपतील, सकाळी येतील असं होत नाही. झोपायला सुद्धा लोक आंदोलनस्थळीच असतात, कारण शेतकऱ्यांचे प्रश्नच एवढे गहन आहेत की त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मन लावूनच आंदोलन केलं पाहिजे.
बरोबर आहे. आपण पाहू शकतो शेतकऱ्याला खरं म्हटलं तर जगाचा पोशिंदा म्हटलं जातं. शेतकऱ्यांवरती कितीही मोठ्या प्रमाणावरती आघात झाला, शेतकऱ्यांवरती कितीही मोठ्या प्रमाणावरती अन्याय झाला तरी जगाला अन्न पुरवणं शेतकरी बंद करत नाही. का तर शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं. पण हा राजा रात्रंदिवस आंदोलनासाठी बसतो, परंतु प्रशासनाचं या राजाकडे लक्ष नसतं.
त्याचबरोबर आपल्याबरोबर इतरही शेतकरी आहेत, वयस्कर शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल बाबा, आता रात्रीचे एक वाजले ते एक वाजले तरी आता तुम्ही आंदोलनस्थळी बसलेले आहात, झोप वगैरे काही येते का नाही?
कशी दो झोपीन? शेतीमालाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही. कांद्याचा आज सहा महिने झाले वखारी टाकलेला कांदा आहे, तरी शासनाचे डोळे उघडणार. मग आता रात्रंदिवस बसावा नाही तर काय करा केलं पाहिजे? सरकारने आमच्या स- शेतकऱ्याची वाट लावलेली आहे. काय आज अं, निमे अर्धे नासलेत. जर तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं तर अं, कमी कमीत कमी पंचवीस टक्के चाळीस टक्के कांदा आज नासलाय शेतकऱ्याचा समजा. तर त्याच्याकरता आम्ही बसतोय रात्रंदिवस. आता तुम्ही तर आम्हाला माहिती आहे का, पण आम्ही अं, रातच्या तर एक वाजता येतात, पण तुम्ही रातच्या एक वाजता आम्ही बसलो तरी आम्ही या जाग्यावर बसणार, कडकच आम- आंदोलन करणार. काय तर शासनाने याची लवकर दखल घ्यावा एवढीच आमची विनंती.
खरोखर पाहू शकतो बाबांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी उतरलंय. शेतकरी खरंच म्हणजे किती इमानदार असतो. आंदोलन करण्याची वेळ आली तरीही तो इमानदार असतो. त्याच्यावरही अन्याय झाला तरीही जगाचं पोषण भरण करण्याचं तो बंद करत नाही. हे नक्की शासन आणि प्रशासन या गोरगरिबांकडं लक्ष देणार तरी कधी आहे, असा सवाल सामान्य जनतेमधून आता उठायला लागलेला आहे. सर्व मीडिया विनंती आहे मीडिया बांधवांना की खरंच या गंभीर प्रश्नांकडं लक्ष देणं मीडियाने गरजेचं आहे, कारण आपण संविधानाचा चौथा स्तंभ मानला गेलोय, लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला गेलोय. लोकांमध्ये ज्या काही प्रश्न आहेत, लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.